तर बघा कपडे कसे टाकलेत, म्हणजे सगळे इकडे वेगळे टाकलेत, जे असे थोडे मळले ते साईडला टाकले, कोणचे फक्त पिळायचे ते साईडला ठेवले, तिकडे पॅन्ट ठेवल्यात ते फक्त पाण्यातून काढायच्यात. तर इकडे कपडे असे वाळतात आपली, तिकडे भरपूर आहेत का पलीकडे दिसत असतील तुम्हाला वलाने लिहायला. तर तिकडं तो का त्या स्लॅबवर दिसतो का तिकडं पलीकडे ती जास्वंदीचं दिसतंय ना, तिकडं पलीकडून मी आतमध्ये तिकडे टाकलेत कपडे. इथून काय माहित दिसतात का काय, का दिसतात का, त्याला मोठा स्लॅब आहे तर तिकडून टाकले ना. नमस्कार. तर चाललंय आवरायचं, कपडे काढले का पसारा. तरी मी बरीचशी कपडे सकाळी पिळून टाकले तर म्हणजे आपली धुतलेली फक्त पाण्यातून काढून वाळायला टाकलेत आणि इकडं पण वाळतात का. तर एवढ्या पसाऱ्यातून मीटिंग पण अटेंड करून आली मी, मीटिंग होती आत्ताच आले, जेवण वगैरे काय नाही केलं, आणखी बसली काढावा असंच व्हिडिओ आपला. तर चांगला सपोर्ट करताय तुम्ही आपल्या व्हिडिओला, व्हिडिओ आवडते तर असंच सपोर्ट राहू द्या. आणि कम आपलं लाईक पण करत जावा आणि कमेंट पण करा. आणि मी कमेंटचा रिप्लाय देतेच, एखादी राही राहत असेल अशी, पण मला ते जास्त आत जुन्या व्हिडिओला जास्त कमेंट आल्या ना मग ते मला नाही समजत कशा नाही का, ते मग कमेंटमध्ये जातात ना, अशा कमेंटमध्ये कमेंट अशा असते. तर जर नवीन व्हिडिओला कमेंट आली तरच मग मी रिप्लाय देते आणि देतेच शक्यतो. तर नक्कीच असंच सपोर्ट राहू द्या. तर आपले व्हिडिओ कसे वाटतात ते पण कमेंट करून सांगा. तर चालले आता कपडे, आता जरा दोन तीन तास आता ब्रेक घेते आणि ऊन पण झाले बरंच आणि कपडे टाकायला पण जागा नाही. तर जरा वेळाने आता हे राहिलेले कपडे जरा वेळाने तरी नाही होणार सगळेच, कारण इथं पण इथं पण भरपूर मोठे गाठोडं ते बांधून ठेवले, तिकडं पण आहेत कपडे ते दिसतात का, आणि इकडं पण आहेत, या साईडला पण ठेवलेत का दिसतात का. तर मग जागा झाली ना वाळायला टाकायला, मग मी पिळून टाकणार आहे कपडे, तर आता तर नाही टाकणार. तर कालचा पण व्हिडिओ आणि ते बिछाना आणि ते धुतले लेपाटी धुतली, सकाळचीच धुतलीच, लवकरच उठलो. काल सुट्टी होती दाजींला आणि पोरांना पण सुट्टी होती, तर त्याच्यामुळं मग हे केलं नाही का, लवकरच सहालाच उठलं, लगेच पाणी ते घेतलं, बिछाना काढला बाहेर, मग सगळं भिजायला घ्यायला घातले मग दाजींला आणि यशला उठवलं. भैया लगेच उठतो, माझा आवाज आला की नाही का, सहा सकाळी सहाचा गजर वाजला की लगेच त्याला गजरचा लगेच आवाज आला की उठतो, त्याला उठवण्याची नाही गरज लागत. तर मग ह्यांना नंतर उठवलं आणि काय दोन अडीच तासात तर होऊन गेली लेपाटी. आणि मग पत्र्यावर काय घातली वाळायला, तिकडं काय घातली, खाली नाही टाकत, खाली मग कुत्रेही बसतात नाही का, त्याच्यामुळे वरतीच टाकतो वाळायला. आणि आपलं दिवसभर टाकलं की त्याला काही लक्ष द्यायची गरज नाही, ती मग संध्याकाळीच काढायची. तरी आता पण वाळायला टाकलेत, काल तर दिवसभर होती, पण आज पण म्हणलं एक ऊन द्यावा त्यांना, म्हणजे असं वास वगैरे येत नाही त्यांचा, तर टाकलेत वरती वाळायला. तर इथं दिसतात का तुम्हाला का घरावरतीच टाकले तर.
आणि तिकडं पण टाकले, तिकडं काही कपडे टाकलेत आपली वापरायची नाही का, आमची ते सासूबाईंचं स्लॅबचं आहे खाली असं फाउंडेशन त्याच्यावर टाकले तर, आणि असं वरती त्याच्यामुळे कुत्रे वगैरे नाहीत जात तिथं. तर असं चाललंय आजचं काम. <laughs> तर म्हणलं बनवा असंच व्हिडिओ आपला. तर रात्रीचा नाही, कालचा व्हिडिओ नाही बनवला, कारण कारण काल सकाळी लेपाटीने धुतले तेवढाच व्हिडिओ बनवला. काल दुपारी पण जेवण होतं आम्हाला इथं, जाऊबाईंचे पित्र होते म्हणजे भाऊजींचे आमच्या, तर त्यांची इथं जेवण होतं पोळ्याचं, ते जेवलं आणि परत संध्याकाळी माहेराला गेलं. माहेर माझ्या इथं माहेर जवळ असल्यामुळं म्हणजे सारखंच जाणं येणं असतं आमचं. तर आमच्या मावशीची पण पित्र होती म्हणजे काकांची, तर ते आणि ती नव्हती मावशी नव्हती, मावशीचं डोळ्याचं ऑपरेशन झालंय, तर ती दोन तीन दिवसापूर्वीच गेलती ऑपरेशनला आपल्या ह्याला बुधराणीला. तर मग ती ती पण यायची होती काल, मग म्हणलं दोन्ही पण काम होते आणि तिची पण गाठ घेऊन होईल आणि जेवायला पण बोलवलं, तर दोन्ही पण करून आलो रात्रीच. तर त्याच्यामुळे तो व्हिडिओ नाही काढला कारण कंटाळाच आलता. आणि म्हणजे सकाळची लेपाट धुतली आणि संध्याकाळी तीन चार वाजता ती लेपाटी काढायची होती. परत त्या इकडच्या घरातले आपले एक कपाट आहे दोन चार, म्हणजे असे प्रत्येकाचं वेगवेगळं कप्प येतं, असं वेगवेगळं कपाट आहे, जॉईंटच करायला येतात असे त्याला. तर मग तेवढे रिकामी केले, तेवढे काठुडे ते बांधून सगळं आणलं बाहेर, जाळ्यान ते झटकल्या, पडदे सोडले, पडदे काढून ठेवले, सगळं काढलं तिथलं पसार, काहीच नव्हतं ठेवलं घरात. तर आता स्वच्छ करून ठेवलंय सगळं, पुसायचं राहिलं होतं पण म्हणलं पुसता येईल नाही का एकदमच सगळं. तर म्हणजे असं मळलेलं नाही पण आपलं म्हणलं पुसून घेता येईल नंतर नाही का, कारण आम्ही जेवणही कधी नसतं तर फक्त कधीतरी एखाद्या दिवशी जर मग उशीर झाला ना तर बिग बॉस लागायच्या टायमिंगला मग आम्ही इकडं आणतो, नाही तर मग तिकडं जेवण असतं किचनमध्येच. तर चालतंय मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, बाय.